नमस्कार, आज मी तुम्हाला मेथीचे दाणे याविषयी विशेष माहिती सांगणार आहे. मेथीचे दाणे आयुर्वेदिकमध्ये अतिशय गुणकारी असे आहे. मेथीच्या दाण्याची चव अतिशय कडवट असते. यात कर्बोदके, प्रथिन, फॉस्फरस आणि लोह यासारखे अनेक विविध पोषक तत्व असतात. शरीरातील रक्तातून कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य मेथीचे दाणे करतात. या दाण्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहून हृदयरोगाचा धोका टळतो. मेथीचे दाणे खाल्ल्याने भुकेवर नियंत्रण राहते आणि यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. या दाण्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. यामुळे मधुमेहासारखा आजार होत नाही. तेव्हा रात्रभर मेथीचे दाणे पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळी उठल्यावर तोंड धुवून झाल्यावर रिकाम्या पोटी मेथीचे दाणे पाण्यात भिजवलेले ते खायचे आणि भिजवलेले मेथीच्या दाण्याचे पाणी देखील प्यायचे. त्याच्यामुळे शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.